राज्यातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाचे आणि महत्त्वपूर्ण अपडेट राज्य सरकारने आज दिलेली. राज्य सरकारने आज एक GR पारित केलेला आहे. त्या GRमध्ये ज्या शेतकरी मित्रांचं जून महिन्यामध्ये नुकसान झालेलं होतं अतिवृष्टीमुळे, पूरमुळे पिकांचं त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, तर अशा शेतकरी मित्रांसाठी जी भरपाई रक्कम आहे तर ती भरपाई रक्कम देण्यासाठी राज्य सरकारने त्यांची ती रक्कम मंजूर केलेली रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. तर किती रक्कम राज्य सरकारने या शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेली आणि कधीपर्यंत रक्कम तुम्हाला मिळणार आहे, चला तर पाहूया या शासन निर्णयाच्या माध्यमातून. जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपण अशाच राज्य सरकारच्या नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर आणत असतो. मित्रांनो बघा, शासनाने आज 12 सप्टेंबर रोजी आज GR प्रसिद्ध केलेला आहे. यात म्हटलंय की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून जून 2025 या कालावधी अतिवृष्टी व अवकाळी पाऊसमुळे ज्या शेतकरी मित्रांचं शेती पिकाचं नुकसान झालेलं होतं, तर अशा बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याबाबत आज GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने आज GR प्रसिद्ध केलेला असून जून 2025 या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता जी रक्कम आहे तर एकूण रक्कम 37,40,000 एवढी रक्कम राज्य सरकारने या जिल्ह्यांसाठी मंजूर केलेली आहे मित्रांनो. त्यानंतर राज्य सरकार म्हणतं की 24/1/2023 नुसार सूचित केलेल्यानुसार DBT पोर्टलद्वारे या शेतकऱ्यांना जे पैसे तर त्या त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात यावं मित्रांनो. त्यानंतर चालू हंगामामध्ये यापूर्वी या विभागात शेती पिकाच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावात मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एकाच वेळी याप्रमाणे विहित दराने जी रक्कम आहे तर ती लाभार्थी शेतकऱ्यांना मिळेल याची दक्षता घेण्यास प्रशासकीय विभागाला राज्य सरकारने सांगितलेलं आहे मित्रांनो. तर बघा, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे मित्रांनो. लवकरच तुम्हाला तुमच्या पीक नुकसानीचं जे रक्कम आहे तर ती तुमच्या अकाउंटवर क्रेडिट होताना दिसेल मित्रांनो. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रापर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा.